हो, किती सुंदर फुल आल्यात.
मध्ये ते फुलं देते.
हा.
अजून ताटा मला ताटातून ताटा.
टोचला.
अरे काय ते?
खाली बघायचंस ना तू, खाली बघायचंस ना.
हा.
चल काकी कुठं आहे बघ.
हो. आता प्याला मला
बघ बाई.
थांबा, फोटो बघते मी.
बघितलं की मी. मस्त आहे ना?
थांबा, तुला अंदाज दिला.
दाखव. हा, कसं क्यूट आहे चिनू.
थांबा.
का नाही का? कोणाला आहे? काकीला, काकीला दाखव की, काकीला दाखव की कसं क्यूट आहे म्हणा फुल. ये ये काकी.
काकी लय झोपली आज.
बघत्या काकी, बघत्या, दिसते काकीला. तिकडे कुठे चालली? जा काकी, काकी फिरते जरा इकडे तिकडे या.
मी नाही जात खाली, आहे इथंच.
चला फुलं बघा.
ताली आहे ताली.
हा, कसं आहे? पडली रे, लागलं का?
मारो तुला, मारो मारो, नाही तर माताची मारा.
मार खाशील माझा.
नाही तर मला नुसता पाहतोय.
नुसतं पाडतोय.
हा.
आता काय करायचं बाई?
पाहतोय मला.
कसं कसं पाडतोय?
पाहतोय मला. हा, मारू तामसेला.
अशी पडली तू. नाही मारायचं त्याला, व्यवस्थित ठेव त्याला. ठेव, पडला ना तो पण ठेव. उचलते का? त्यात त्या विटेवर ठेव की, तिथं ठेव की. या इकडं, फुलं बघू आपण आणखी. कसलं छान वातावरण झालं आहे का नाही? मस्त.
आता मग तुला पोरा देत. या या.
आली आली. अयो मस्त आहे.
मांडे जाते.
अजून लय फुलं आहे की नाही?
हा.
इकडे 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 फुलं आहेत की. पिल्लू इकडे बघ की, इथं किती फुलं आहे बघ.
किती फुल आहे म्हणजे.
इथं कोरपड पण आहे बघ. ही बघ किती कोरपड आहे. याला कोरपड म्हणतात, कोरपड. कसं आहे ही ह्याला काट असते बघ, ही डोक्याला लावायचं असते.
आले थांबली आले.
कशाला? तिकडे जाऊ नको.
आता इथे चला.
पडतीस ना तू, पडतीस ना तू.
आता इथे.
अगं पडती तिकडं तू त्या पाईपमधनं. तिकडे जाऊ नको, जाऊ नको. हा मी जाते. Bye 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 Chinu, bye bye. जाते मी. जा तू काकू बरोबर, मी जाते. जाऊ.
आता नाही ती माझ्या माझं आलंय.
कोण मागं आलंय तुझ्या?
ती ना माझं आलंय.
कोणती काकू तुझ्या मागं आल्या होय? दाखव दाखव. चला आपण पण एक राऊंड मारू. चला चला चला. पळती कशी दाखव तू, पळती कशी. इकडं इकडे इकडं जा, इकडं इथं इकडं इकडं. मग जाते मी बघ. चल इकडं ये पटकन पटकन ये पटकन ये पटकन ये. पळून दाखव, पळून दाखव कशी पळती. माघारी ये, माघारी ये, माघारी ये, माघारी ये. फोटो काढू. उभी राहा, उभी राहा. इकडे फोटो काढू की. उभी राहा इथं, इथं उभी राहा, इथं झाडापाशी उभी राहा. ओय ओय ओय. हा उभी राहा इथं, उभी राहा. भाऊ कशी फोटो काढायचा तुझा? अगो बाई, असं फोटो काढायचं. बाय करा. चला मी जाते. Bye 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 कर की आधी मग जा. बाय कर, प्लँकीस दे. डन कर, डन. लवकर या.